ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट माहूर तालुक्यातील सकल बंजारा समाज किनवट आणि माहूर तालुका आरक्षण समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. सदर मागणीचं निवेदन हे 18 सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती विराट मोर्चा काढून सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवण्यात आलं. हा विशाल मोर्चा शिस्तीत आणि शांततेत काढण्यात आला. 30,000वर समाज बांधव आणि भगिनी या मोर्चात सहभागी झाले होते. सन 1956च्या राज्य पुनर्गठन कायद्याअंतर्गत किनवट तालुका हा नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल झाला, परंतु तो पूर्वी हैदराबाद स्टेटमधील आदिलाबाद जिल्ह्याचा भाग होता आणि त्यामुळे आदिलाबादमधील बंजारा समाजाला मिळणाऱ्या ST आरक्षणाप्रमाणेच किनवट आणि माहूर तालुक्यातील बंजारा समाजाला देखील हक्काचं आरक्षण देणं आवश्यक असल्याचे बंजारा समाजानं स्पष्ट केलं. बंजारा समाजानं यावेळी अनेक उदाहरणं दिली आहेत. थोटी समाजाला आदिलाबाद आणि राजुरा इथे ST आरक्षण कायम ठेवण्यात आलं. भैसा मुधोळ तालुक्यातील बंजारा समाजाला 1976मध्ये आरक्षणाचा लाभ मिळत राहिला. तसेच बिहार झारखंड विभागणीनंतर देखील तेथील बंजारा समाजाचे आरक्षण अबाधित ठेवण्यात आलं. मग केवळ किनवट आणि माहूर तालुके राज्य पुनर्रचनेमुळे आरक्षणापासून वंचित राहणं हे अन्यायकारक आहे, असे बंजारा समाजाचं म्हणणं आहे. आम्हाला सध्या अस्तित्वामध्ये असलेल्या आदिवासी बांधवांच्या 60% आरक्षणामध्ये हिस्सा नकोय. आम्हाला पूर्वीप्रमाणे डी नोटिफाईड ट्राईब म्हणून स्वतंत्र 5.5% आरक्षण द्यावं आणि अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं, अशी ठाम भूमिका समाजानं घेतली आहे. तसेच न्यायमूर्ती बापट आयोग 2004च्या शिफारशींची अंमलबजावणी करून शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी पारंपरिक वेशभूषा आणि वाद्यांसह महिला भगिनी आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले होते. सदर मागणीच्या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राज्यपालांच्या अवलोकनार्थ मुख्य सचिवांकडे पाठवण्यात आली आहे.
तर आता आता मनोज जरांगे पाटलामुळे, पण आमची ही मागणी पूर्वीपासून आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी आम्ही मागतोय. फक्त हैदराबाद गॅझेटच्या आधारावरच नव्हे तर सीपीएम बेरारमध्ये देखील 1910च्या दरम्यान सीपीएम बेरारचे जे काही इतिहास होता त्यावेळेला देखील आमचा समाज हा आदिवासीमध्ये आहे. 1931ची जे सेन्सस आहे त्यामध्ये देखील आमचा समाज आदिवासी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1965ला लोकूर कमिशनने जे काही 5 अटी ठेवलेल्या आहेत त्या पाचही अटी आम्ही पूर्णपणे ते फॉलो करतो, त्यामुळे लागू होतात. आता हा समाज आदिम आहे. इसवी सन पूर्व 8,500 वर्षापूर्वी सिंधू संस्कृतीचा त्याला इतिहास आहे आणि आजही देखील याचे आजी समाज हा आदिवासीमध्येच मोडतो. म्हणून त्या सगळ्या आधारावरती आमच्या समाजाची माग आहे की आम्हाला लवकरात लवकर एसटी आरक्षण त्यांनी द्यावं, अन्यथा हे जे आंदोलन आहे त्याच्यापेक्षा तीव्ररित्या करून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर मुंबई आणि दिल्ली आम्ही जाम करून टाकू. आणि सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला ताबडतोब एसटी आरक्षण त्या ठिकाणी द्यावं.
सेवा संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने बोलतोय. हे जे हैदराबाद गॅजेटियर आम्ही महाराष्ट्रात लागू करावं, ते मराठा कुणबी या संदर्भात त्यांनी महाराष्ट्र शासनाने जे निर्णय घेतले आहे, अशा प्रकारची बंजारा समाजाला सुद्धा आदिवासीमध्ये नोंद करून घ्यावे आणि आम्ही काही आदिवासीच्या आरक्षणाला त्याच्यात आम्ही भागीदार होऊ शकत नाही. आम्हाला असं आदिवासी बी, शेड्यूल ट्राईब ए आणि शेड्यूल ट्राईब बी हे थाडे कमिशन रेकमेंड केलेलं आहे. आम्ही आदिवासीचा सर्व क्रायटेरिया पूर्ण करतो, बाकी क्रायटेरिया पूर्ण करतो आणि आमच्याकडे भक्कम पुरावे आहेत, ब्रिटिश काळातले आहे, निजाम काळातले आहे, जनगणनेचे आहे. म्हणजे हा प्रश्न मराठवाड्याचा नाही, हा CPN आहे. CPNच्या माध्यमातून विदर्भ, खानदेश यांना सुद्धा शेड्यूल ट्राईब बीचा मिळू शकतो. सोबतच आमचे जे 3 युवक शहीद झालेले आहेत त्या शहीदांना, त्या शहीदाच्या कुटुंबाला आर्थिक मदत आणि सोबत त्यांना त्यांच्या कुटुंबातून नोकरी द्यावी आणि बाकीचे काही गुन्हे झालेले आहेत त्या गुन्हे वापस घ्यावे, इतकीच आम्हाला शासनाला विनंती आहे. आणि शासनाने आम्हाला इथून रिकमेंड करावं, म्हणजे हे प्रश्न संसदेत मांडले जाते. धन्यवाद.
तसा पुरावा नाही, आमच्याकडे डझनभर पुरावे आहेत. द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली 1 नोव्हेंबर 56 रोजी. ते तेव्हाच ठरलं होतं की या राज्यातले लोक तिकडे झाली त्यांच्या सवलती कायम राहील. आता आमच्या आंध्र आणि तेलंगणामध्ये सवलती तुम्हाला माहित आहे. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान लिहिलं त्या संविधानाची जी लिस्ट आहे शेड्यूल ट्राईबची, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमध्ये सर्च करा आणि महाराष्ट्राची शेड्यूल ट्राईबची लिस्ट काढा. त्याच्यात नायक, मोठा नायक, चोळीवाला नायक, हे बघा आमच्या चोळीवाला नायक, हे नायक, ते ओरिजिनल नायक आमचे बघा नावच नायक आहे. आम्हाला नायक समाज म्हणतात उत्तर भारतामध्ये सगळीकडे, आणि म्हणून वेगळा पुरावा द्यायची गरज नाही. अनेक पुरावे माझ्याकडे, मंडल आयोगाचा पुरावा आहे, माझ्याकडे अयंगार कमिटीचा पुरावा आहे सगळीकडे. त्यामुळे आणि लोक पुरावा काय, आदिवासी लोक तुमचं क्रायटेरिया पूर्ण करतात. 3 वेळा बिल आलेलं आहे संसदेमध्ये, 3 वेळा इंदिरा गांधी असताना यशवंतरावजी चव्हाण, आमचे उत्तमराव पाटील, आपले खासदार, आमचे भागावजी, आमचे रणजित नाईक, आमचे हे सगळी मंडळी तीन वेळा 67 साली, 71 साली आणि 76 साली तीन वेळा बिल आलं. ते बिल पेंडिंग आहे, ते बिल बाहेर काढा. आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो, मोदी साहेब, ते बिल मंजूर करा. धन्यवाद. जय सेवालाल.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.